ए, उठे.
भाई लय वाईट झालं.
तुला सांगतो, माझा भाऊ आहे ना बादशाह होता, बादशाह. अख्ख्या प्रजेला एकटा सोडून गेला.
तुझ्या बादशासाठी एक गाणं लावतो बघ मी.
हा? ए, काय चाललंय तुझं? एक तर माझा भाऊ मला एकटा सोडून गेला आणि तू नाचतोय.
एकट्यावर ना आठवलं, जे जे लोक सिंगल आहेत त्यांच्या सगळ्यांच्या हातावरती.
भोसडीच्या मेला तर गप्प होणार ना तुंबेश खांना कुठला.
कसा मरतोय हा?
उठ रे.
ए यार थांब थांब थांब, रडू नको रडू नको. रडण्यावरती पण एक बॅकग्राऊंडला गाणं आहे. आता रड.
अरे तुला काय वाटतंय का इथं कोणतरी गेले आणि तू गाणे वाजवतोय?
सॉरी सॉरी सॉरी, माहिती मी विसरूनच गेलो. मला वाटलं कॉन्सर्ट चालू आहे.
हास्य जत्रा चालू आहे, उठ इथून.
सॉरी. मी काय म्हणतो, ते हँगिंग रोड शोचा सेटअप कुठे?
Hanging road show.
ते तिरडी मैत हँग. आदाब आदाब.
कोणाला?
अहो दाबा नाही, आदाब आदाब.
ठीक आहे, नमस्कार.
हे घ्या, हे लावा.
हे काय?
इत्र है वो.
अरे इकडे तुझ्या मित्राचे मित्र झाले आणि तू इत्र लावतोय. माझा भाऊ म्हणत होता, दादा आपण एकत्र प्यायला बसू, पण त्याच्या अगोदरच गेला.
आलंय बरं का, ह्याच्यावरती आलंय.
को- कोण आले?
अहो शायरी आली, शायरी.
काय रे, हे कोणती गर्लफ्रेंड होती याची?
अहो शायरी अजगर की आहे.
अजगर, तुला माझा ह्यानं कोणता दाखवू का?
आपले अर्ज किया है. गेला रे गेला भाऊ तुझा गेला, बघत होता वाट तुझी, का रे त्याला एक खंबा नाही दिला? जरा लांब होता का? तुमच्या थुंकीचा तुषार माझ्या तोंडावरती पचापच उडतोय.
माझा भाऊ म्हणत होता, या थंडीत माझं लग्न लावून द्या, मला करमत नाही.
आले आले बर का, ह्याच्यावरती आले आले.
आता काय आलंय?
थंडीसाठी केला होता भावाने गरमीचा अट्टहास, पण कोणत्याच पोरीने त्याला दिला नाही बगलेचा पण वास, कारण best फ्रेंडनेच काढून घेतला आपल्या भावाच्या तोंडातला घास. इत्र ड्रॉप.
धोका. याच्या best फ्रेंडच्या तोंडात मुतला बोका.
हो
मला काल गोधडीत बोलला, दादा मला जीव लावायची, मला प्रोटीनचा डब्बा दे.
आले बरं का, ह्याच्यावरती पण आले आले आले.
अरे भूक बाबा भूक.
सोडून गेली पोरगी म्हणून लावणार होता जिम, डंबेल उचलून होणार होता स्लिम आणि ट्रिम. डंबेल उचलायच्या दिवसात उचलावी लागतीये बॉडी, लाकडामध्ये जळून खाक होतील त्याचे सगळे ड्रीम.
सुकून चालू आहे इकडं. निघतो.
सुनिए, क्या आप इनकी तेरहवीं पे हमारी शायरी की महफिल रखना पसंद करोगे? वो ऐसा है जनाब, मौत के ऊपर शायरी करना हमारी हसीन खूबी है.
जनाब, अब अपनी तशरीफ बाहर ली जाइए, वरना हम हमारे हाथ पर ये इत्र लगा के तुम्हारे ढोंगन पे चित्र काटेंगे.
हाँ, क्या?
निघतो.